कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना. जुरे बाग आता सुनी सुनी सारी, का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.
तुम और सुना.
हे प्रीत जहाँ की रीत सदा,
त्याचा आवाज कमी पाहिजे.
हे प्रीत जहाँ की रीत सदा, हे प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ.
त्याचा आवाज, हे ना,
भारत का रहने वाला हूँ, भारत के बात सुनाता हूँ.
त्याचा आवाज कमी. आवाज.
हे प्रीत जहाँ की रीत सदा. काले गोरे का भेद नहीं, हर दिल से हमारा नाता है. कुछ और ना आता हो हमको, हमें प्यार निभाना आता है. जिसे मान चुकी सारी दुनिया हो, जिसे मान चुकी सारी दुनिया, मैं बात मैं बात वही दोहराता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ. हे प्रीत जहाँ की रीत सदा.
जिसे मान चुकी सारी दुनिया हो, कितने पावन है लोग यहाँ। मैं मित मित मैं मित मित शीश झुकाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। मैं प्रीत जहाँ की रीत सदा।
खूपच छान आवाजामध्ये आम्ही साजरं केलं. त्याच्यानंतर दीपकने म्हणल्याप्रमाणे नंतर आमचा सत्कार शुभमने करावा.
हळू रे, हळू रे, हळू रे.
माझं नाव शुभम विठ्ठल पांढरे. मी पोहरपेठमध्ये देशमुख गल्लीमध्ये राहतो.
ते माहिती आहे आम्हाला.
सध्या तरी व्यवसाय म्हणजे रात्री डंपर गाडी करतो, रेती त्यात हजार दीड हजार रुपये सुटता. अजून चहाचा व्यवसाय आहे, त्यात हजार दीड हजार तीन हजार रुपये मला रोज
एक नंबर आहे.
मी दीपक पांडुरंग देशमुख, राहणार पौरपेठ. मी सध्या पौर येथे प्रसिद्ध डॉक्टर भारती लेले, अनिकेत लेले यांच्याकडे कंपाऊंडर म्हणून काम करतो.
अरे हळू. मी काय आणतोय, जर चुकून मला लग्न झालं तर पत्रिका फुकट छापशील का? असं नका रे.
माझं नाव सागर शंकर धनगर. दोन एकर वावर घरी. आपला एकच व्यवसाय, टाकसारा काढारा.
काम संघ.
जळगाव जिल्हा सहकारी दूध संघ.
मी राहतो लोंढेला, आता सध्या पुणे कारकिर्दीमध्ये सिनियर.
राहणार पहूर. आता सध्या मी महेंद्रनगर येथे राहतो.
मी तर राहणार दीपनगरची आहे. इथे होती पहिले, आता दीपनगरला गेलेली आहे आणि मी घरी
पवार, मला गावातच दिलंय. माझे मिस्टर पोलीस आहे, मी हाऊसवाईफ.
महाराज.
माझं नाव प्रतिभा संजय पाटील. मला सिल्लोडला दिलेलं आहे.
मला पळसखेडा मिराची दिलेलं आहे. माझ्या घरचे सुप्रीमला ठेकेदार आहे आणि मी हाऊसवाईफ.
मला असं मार्गदर्शन केल्याबद्दल
प्रथम आपल्या आजच्या स्नेहमेळ्याच्या अध्यक्षा आदरणीय ओंगडे मॅडम, त्याचबरोबर उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी, आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी, सर्वप्रथम सावित्रीबाई फुले आणि ज्यांची जयंती आज आहे असे जननायक बिरसा मुंडा यांच्या पावन स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, तुम्ही आता जवळपास दोन हजार चौदा पंधराची बॅच आणि आता वर्ष सुरू आहे चोवीस पंचवीस, म्हणजे जवळपास दहा वर्ष, अशा मोठ्या प्रदीर्घ कालावधीनंतर तुम्ही आज पुन्हा एकदा आपल्या शाळेच्या उडीने एकत्रित आलेला आहात. मित्रांनो, जीवन जगत असताना आपल्याला जे अनुभव येतात ते अनुभव आणि शाळेत मिळालेले धडे याच्यात बरीचशी तफावत आपल्याला आढळते. सरांनी आपल्याला सांगितलं की जगताना काय काय समस्या आहेत, अडचणी आहेत. मित्रांनो, आयुष्यामध्ये जगत असताना आपल्याला शाळेतून मिळालेले जे संस्कार आहेत ते संस्कार अत्यंत महत्त्वाचे असतात आणि या संस्कारांची शिदोरी घेऊन तुम्ही वाटचाल करता आहात. काही विद्यार्थिनी सुद्धा इथं आहेत, त्यांच्याकडे आता आपल्या कुटुंबाची जबाबदारी आहे. सरांनी जी अपेक्षा व्यक्त केली की आपण आपल्या आईवडिलांसोबत जसं वर्तन करतो तसंच मुलींनी देखील आपल्या सासरच्या मंडळींसोबत आपलं वर्तन केलं पाहिजे, जेणेकरून कौटुंबिक ज्या समस्या निर्माण होतात त्या होणार नाही. कुठेतरी एकदा वाचलं होतं असं की जे कौटुंबिक कलह होतात की त्यात सून म्हणते की वेगळं निघू आपण, मग मुलींकडे आईवडिलांना मुलींनी ती जबाबदारी स्वीकारायची बुवा किंवा तो अधिकार मुलींना देऊन टाकायचा, म्हणजे वृ-, वृद्धाश्रम वाढणार नाहीत. म्हणजे आईवडिलांना सांभाळण्याची जबाबदारी जर मुलींकडे दिली तर वृद्धाश्रम जे वाढतायत ते वाढणार नाहीत. त्याच्यावर एका मुलाने कमेंट केलेली होती की मुलींनी जर आपल्या सासू सासऱ्यांना आईवडिलांसारखं समजलं तर ही समस्या येणार नाही बुवा. म्हणजे थोडक्यात सांगायचा मुद्दा असा आहे की आपण आपल्या आईवडिलांसोबतच मुलींसाठी खास करून की आपल्या सासरच्या मंडळींशी सुद्धा आपण तितक्याच आदरानं आणि आपल्या मर्यादा पाळून वागलं पाहिजे. मित्रांनो, आता तुम्ही दहा वर्षानंतर आपल्या शाळेत आलेला आहात. दहा वर्षापूर्वी तुमची जी मनस्थिती होती, आम्ही सांगायचो तुम्हाला की अभ्यास करा, आपल्या शिक्षणाकडे लक्ष द्या, आणि ते तुम्ही केलंच. त्यासोबतच तुम्ही आता जे ह्या समाजाच्या शाळेमध्ये जे पाठ घेतायत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात. काही शेती करतायत, काही राजकारणात आहेत, काही आपला स्वतःचा उद्योग व्यवसाय किंवा काही दुसऱ्यांच्या दुकान असेल किंवा दवाखाना असेल तिथं आपण काम करतो आहोत आपला चरितार्थ चालण्यासाठी, चालवण्यासाठी. चांगली ही चांगली गोष्ट आहे की आपण एक ठीक आहे, आपल्याला नाही नोकरी लागली किंवा नाही आपण आपल्या स्वतःच्या उद्योग व्यवसाय थाटू शकलो, परंतु तुम्ही एक चांगला माणूस म्हणून जे जीवन जगतायत ना ते सगळ्यात मोठं आहे. कारण आज असं पाहतो आपण समाजामध्ये की सगळ्या गोष्टी उपलब्ध असतात पण माणुसकी नावाची गोष्ट नसते. म्हणजे माणूस माणसांच्या गर्दी माणसांची आहे पण त्याच्यात माणुसकी नसल्याने आपण माणूस पण शोधण्यासाठी माणुसकी शोधण्यासाठी पारखं झालेलो आहोत. पण ही माणुसकी तुमच्यामध्ये आहे, कारण आपल्या म्हणतात तुमच्या प्रत्येकाच्या काही ना काही स्मृती प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत, शिक्षकांच्या आठवणीमध्ये आहेत. परंतु काळ जसा जसा लोटत जातो तसं तसं हे अंतर वाढत जातं आणि समोरच्या आकृत्या हळूहळू धुसर होत जातात. परंतु अशा भेटीगाठींमुळे त्या धुसर होणाऱ्या आकृत्या आपल्याला तितक्याच तेवत ठेवता येतील, तितक्याच स्पष्ट ठेवता येतील असा आशावाद व्यक्त करून सरांनी जसं सांगितलं की आपली शाळा ही आपली शाळा आहे, तुमची शाळा आहे. शाळेतून दाखला तुम्ही घेतला म्हणजे शाळेचं नातं तुमचं तुटलंय असं नाही. केव्हा पण शाळेत या आणि आपल्या हक्काची शाळा आहे म्हणून आपल्या हक्काचे शिक्षक आहेत, मॅडम आहेत, तुम्ही निरंतर ही शिदोरी घेऊन पुढचं मार्गक्रमण करत राहा, एवढ्या शुभेच्छा देऊन. आणि कोणतंही संकट आलं तरी त्या संकटाला डगमगू नका. संकट येतील, परंतु प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो. माझी मुलगी मागच्या वर्षी मला सोडून गेली. आता ती सहावीला असती, त्यावेळेला पाचवीला होती. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस आणि मला सोडून गेली ती दिवशी. संकट येतात माणसावरती, परंतु जर असाच मित्रमेळा असला तर त्या संकटांवर सुद्धा मात करण्याची शक्ती मिळत असते. तुम्ही सुद्धा आपल्या मित्रांच्या, आपल्या एकमेकांच्या संपर्कात राहा.
आदरणीय सावित्रीबाई फुले आणि आदरणीय बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पूजन करून मी आपल्या मनोगताला सुरुवात करते आहे. मला वाटतं तुमची बॅच माझ्याकडे तेव्हा आठवीपासून होती आणि दहावीपर्यंत ती आपण कंटिन्यू केली होती.
हो.
आणि मी अजूनही जे मुलं आताचे बदललेले दहा वर्षानंतर, तुमच्यासारखे आता विद्यार्थी नाही आहेत आमच्याकडे, तुम्ही जसे होते तसे. आता ते काय करतात, आपली पाठ वळली फळ्याकडे, आपण लिहायला सुरुवात केली की आपली टिंगल करतात मागं की मॅडम कशा बोलत होत्या तेव्हा, तेव्हाही होते, पण मग आदरयुक्त भीती होती. आता भीतीयुक्त आदर आहे मुलांमध्ये, म्हणजे मॅडम मारतील म्हणून ते घाबरतात, मॅडमला आदर दाखवायचा आहे म्हणून ते घाबरत नाही.
तेव्हा कोण कोण होतं?
उलटून उलटून बोलणारे मुलं आहेत. तर मी अजूनही तुमच्या बॅचचा उदाहरण त्या मुलांना दहा वर्षानंतर देत राहते.
तेव्हा कोण होते?
त्यांनी जर काही नाही ऐकलं तर मी सांगत असते मुलांना. यांची एक गोष्ट मला सांगावीशी वाटते सर या ठिकाणी, ही जी मुलं आहेत ती इतके, म्हणजे मला वाटतं पन्नास मुलांची बॅच होती वाटतं काहीतरी, फोर्टी फोर का, हा चाळीसच्या आसपास काहीतरी बॅच होती.
सांगा.
आणि तुम्ही जर काही टवाळकीपणा केला किंवा मला एखाद्या शिक्षकाने तुमचं नाव सांगितलं तर मी तुम्हाला इतके बोलायची इतके बोलायची आणि रागवायची आणि पूर्ण वर्गाला उभं राहण्याची शिक्षा करायची. आता जर आम्ही मुलांना उभं केलं आणि ते काय करतात, आपण फळ्याकडे गेलो की ते लगेच खाली बसतात आणि बाकीचे मुलं त्यांची नावं सांगतात की मॅडम हा बसला होता तर तुम्ही तिकडे पाहत होते तेव्हा. तर हे मुलं असे होते की तुमचं तुम्हाला आठवत असेल की नाही मला माहिती नाही, पण मी जर तुम्हाला उभं करून शिक्षा करून गेली आणि बेल झाल्यानंतर मी तिकडे गेली नंतर तुम्ही मी येईपर्यंत खाली बसायचे नाही.
एकदा मॅडम काय होतं माहिती का, म्हणे मॅडम म्हणे तू बाहेर जाय म्हणे, तू परत वर्गात येऊ नको म्हणे, तू वर्गात आला की मग सगळं शिकवण बंद करून टाकेल म्हणे. तर तू त्या म्हातारीला घेऊन येते म्हणे.
मग कोणतरी लावून पाहिजे फक्त घरून, फक्त फोन नंबर सांगतो आणि फोनवर मला बोलतो मी. मग मी त्याला वाटलं म्हाताऱ्याला का बोलतो नाही म्हणलं, नाही म्हणलं अवघड पोरं या.
आता
मग मी स्वतः काय केलं, मॅडमला फोन केला, मॅडम मी विचारला पप्पा बोलतोय काय केलं त्यानं. मग मॅडम मला बोलली की माझं लिहिलं तू म्हणे मग ते काही ते पाहिजे म्हणे असं या आम्ही सोबत होता मी होता एका पोरानं फोन केला होता, एका पोरानं फोन केला त्यांना. एका पोरानं फोन केला, मॅडमने फोन केला, मी एवढं म्हणजे एवढं घाबरत होता मी डायरेक्ट, म्हणजे घरी सांगल्यानंतर काय होईल वगैरे. आता तर कोणी घाबरत नाही एवढं.
आता कोणी घाबरत नाही, पालक येऊन आम्हालाच बोलून जातात.
हा असं विषय.
आता तर अक्षरशः यांना उभं केल्यानंतर बारे मॅडम तिकडे, बारे मॅडमचा पिरियड राहायचा माझ्या नंतर मॅडम तिकडे यायच्या, मला बोलून आणायच्या की मॅडम ते मुलं नाही म्हणते, आमच्या मॅडम येतील, आमच्या मॅडम आम्हाला खाली बसवतील, तेव्हा आम्ही खाली बस, आम्ही खाली बसत नाही. मला परत तिकडे यावं लागायचं, इकडे हाच वर्ग होता मला वाटतं, इकडे येऊन मला सांगावं लागायचं की बसा खाली, मी तुम्हाला माफ केलं, तेव्हा ती मुलं खाली बसायची.
सग मॅडम, तेव्हा सगळे मुलं उभं राहायचे, फक्त शुभम खाली बसेल होता.
म्हणजे अजूनही मी अजूनही मी तुमचे उदाहरण देत राहते, असेच आदर्श तुम्ही जीवनात वागा असं माझं म्हणणं आहे. आणि एक तुमचा आता तुम्ही योगायोगाने भेटलेच आहात, एकमेकाचे संपर्क क्रमांक घ्या, तुमचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवा. आपल्याला माहिती तंत्रज्ञानाने विज्ञानाच्या युगाने एवढी प्रगती दिलेली आहे, आपण किती अंतरावरच्या माणसाचा चेहरा आपण मोबाईलमध्ये व्हिडिओ कॉल बघू करून बघू शकतो, त्याचं सुखदुःख शेअर काही दिवस.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या धकाधकीच्या जीवनामध्ये कोणालाच कोणासाठी वेळ नाही, त्यामुळे सगळेजण आपापल्या प्रपंचामध्ये व्यस्त असतात. अजून तुमच्यापैकी जवळजवळ वीस टक्के मुलांचंही लग्न झालेलं नाही, परंतु जे आहेत त्यांना त्याचा अनुभव आहे. आपल्या जीवनामध्ये जरी धकाधकीचं जीवन असलं तरी काही क्षण असे असतात की ते आपल्या हृदयात एका कप्प्यामध्ये आपल्याला जुळून ठेवावेच लागतात आणि काहीतरी नाळ असते की ती आपल्याला त्याकडे खेचून आणत असते. तो मला सांगायला की आम्हाला शाळेमध्ये Get Together करायचंय. यापैकी बरेच जण मला स्टँडवरती दोन तीन जण नेहमी दिसत असतात. नवलचा भाऊ सागर याने म्हणजे तो शेती व्यवसाय करत असताना त्याचं कवित्व त्याने एका ओळीत इतकं छान सांगितलं, टाकतो चारा आणि काढतो धारा, म्हणजे किती छान वाक्यामध्ये त्याने सांगितलं. या ठिकाणी हा जो योग जुळून आलेला आहे, आज त्रिपुरारी पौर्णिमा आणि आमच्या गावचा म्हणजे शेंद्रुणीचा रथ आहे. कार्यक्रम आटोपल्यानंतर मी सर्वांना आमंत्रण देते की सगळ्यांनी हा शेंद्रुणीचा रथ बघायला या आणि घरी सुद्धा या.
हे योग खरंच पुन्हा जुळून येत नाही. ज्याप्रमाणे मुलींना तर बिलकुल शक्य होत नाही. दीपकने सांगितलं की भरपूर मुली येणार आहेत, परंतु बघा तुम्ही त्यांच्या संख्येवरून लक्षात येतं की मुली ह्या जसं म्हणतात की दुसऱ्या घरी जाणार असतात तर त्या त्यांच्या घराच्या हे होऊन जातात. त्यांना स्वतःला आता त्या जर तुम्ही भाऊबीजच्या दुसऱ्याच दिवशी जर ठेवलं असतं Get Together तर आपलं हे चित्र वेगळं बघायला मिळालं असतं, आपल्या वर्गात जा बसायला जागा मिळाली नसती. कारण लांब लांबून मुली येत गेलेल्या असल्यामुळे पुन्हा त्यांना घरून परवानगी मिळाली नाही. आणि तुम्हाला या ठिकाणी सगळे एकत्र जमलेले आहे, सगळ्यांना फक्त एकच सांगते, सर्वांनी आपल्या कुटुंबाकडे व्यवस्थित लक्ष द्या. सगळ्यांच्या कुटुंबाची, तुमच्या कुटुंबाची सगळ्यांची भरभराट हो. तुम्ही आयुष्यामध्ये इतके पुढे जाओ की आम्ही सुद्धा, आम्हाला सुद्धा तुम्ही मागे पाडो, एवढीच तुम्हाला मी शुभेच्छा देते. आणि आज माझे दोन शब्द इथेच थांबवते.
मित्रांनो, दोन हजार चौदा आणि पंधरा या बॅचचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आपण Get Together करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश एवढाच असतो की बराच कालावधी लोटल्यामुळे आपण आपल्या मित्रांना विसरू नये, त्यांच्याशी संपर्कात राहावं. काही अडीअडचणी समस्या आपल्या असतील तर त्या लवकर सुटाव्यात यासाठी आपण एकत्र येतो. त्या मानाने जर पाहिली तर गर्दी या ठिकाणी आपल्याला बऱ्याच प्रमाणात दिसते. हा पहिलाच स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आणि गेट टुगेदरचा कार्यक्रम साजरा करतोय आपण. तर या गेट टुगेदरच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मागचे जे गेलेले विद्यार्थी आहेत तर ते सुद्धा अशाच पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित करतील. आपल्या या विद्यार्थ्याच्या बॅचमधून दोन तीन विद्यार्थी असे.
काही हे नाहीये, पण खूप आनंद झाला तुम्ही इथे सगळेजण आलाय आणि आल्यानंतर तुमच्या सगळ्यांचा जो परिचय ऐकला त्यातही आनंद वाटला. बघा, सगळ्यांनाच काही चांगला जॉब मिळत नाही किंवा सगळ्यांनाच काही चांगली परिस्थिती मिळत नाही, पण आपण ज्या परिस्थितीत जगतोय, जे काम करतोय त्या कामाला सर्वश्रेष्ठ माना आणि त्यात स्वतःचा जीव ओतून काम करा. बघा, यश तुमच्या हातात नक्की असणार आहे. शेती करायची झाली, शेतीलाही आपल्याला बुद्धीच लागते. मी दरवेळेस तुम्हाला सांगायची वर्गामध्ये, शेती करणे तुम्हाला पण शेतीला बी अभ्यास लागतो रे पोरांनो. माझं हेच वाक्य राहायचं.
आणि तुम्ही सर्व मित्रपरिवार, आपण तुम्ही जो हा छोट्याखानी गेट टुगेदरचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तसं म्हटलं तर शाळेच्या इतिहासातला हा तुमचा पहिला कार्यक्रम आहे. दोन हजार सात हे दहावीचं पहिलं वर्ष, दोन हजार चोवीस म्हणजे अठरा एकोणीस बॅचेस या शाळेमधून विद्यार्थी निघून गेले. सुरुवातीला बॅचेसला विद्यार्थी कमी असायचे, तुमची चाळीस पंचेचाळीसची बॅच असायची, पण सात आठ वर्षापासून आमची बॅच पूर्ण डायरेक्ट शतक गाठते. एकशे एक, एकशे पाच, एकशे चार अशी विद्यार्थी संख्या दहावीमध्ये असते. पण आपल्याकडे एकच तुकडी असल्यामुळे आपण या ठिकाणी आलात, आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, खूप छान वाटलं. कारण विद्यार्थी म्हटलं फक्त शाळेपुरता मर्यादित राहत नाही. एक विद्यार्थी शाळा हे नाते एक कायमस्वरूपी आणि भविष्यामध्ये एकमेकांना जीव लावणार नातं आहे. कुठे आपला विद्यार्थी भेटल्यानंतर शिक्षकाला एक त्याचा आनंद द्विगुणित होतो. मागे मला आपला गायक अनिल भेटला, संपर्क केला कुठे तर माणसाचं मन त्या ठिकाणी उडून येतं. मी त्याला कंपनीत जाऊन भेटलो वगैरे, आणि बाकी सगळे विद्यार्थी भेटतच असतात.
मी शिवाजीची तलवार काढणार आता.
उद्या संपलं नाही चालत.
काय त्रास झाला तर नाही झाला.
सुंदर है, जागो
नाही रे, तू सांगू तुला अनुभव जास्त. मला सांग पडतं ते.
तेवढं कर आणि आटप.
उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, आ सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम सुंदरम आ आ सत्यं शिवं सुंदरम.
अनिल, अं, मुंबईला आहे ना एक कल्याणला कोणतं तरी ऑफिस आहे, सुरेल संगीत डान्स इंडिया डान्स. तिथं तू ऑनलाईन जर नोंदणी केली तर तुला तिथे चांगला चान्स मिळू शकतो टीव्हीवर वगैरे हे करण्याचा. त्याच्यासाठी प्रयत्न कर. एकदम म्हणजे लयबद्ध पद्धतीने तुझा आवाज आहे, पहिल्यापेक्षा खूपच सुंदर आहे.
पहिल्यापेक्षा चांगला झाला.
एकदम.
पहिले पहिले त्याला राग जास्त येत जाई ना, मग थोडं ते आवाजावर आता त्याला राग कमी झाला दिसला.
ते कंठ जो आहे ना तो लयबद्ध झाला
पहिले याच्यामध्ये झाले
म्हणून डिस्टर्ब झाला तेवढा राग आहे भावले गाणं बंद. अरे आणि हा?
मला याला कसे पडत पडते समजायला काय तुझ्या समजावले.
चला अनिल,
बरं, कोणत्याही प्रकारची म्युझिक नसताना मेन वगैरे आवाज आहे.
अनिल.
अरे यार बाबा, त्या पायावर सांगतो रे.
धन्यवाद भाऊ, सर, मॅडम, सर्वांनी तुम्हाला
अय, तू बोलतोय पाच मिनिट थांब.
हे येणार सर्वांना कॉल केला आणि व्हॉट्सअपवर ग्रुप तयार केला, त्याच्याद्वारे सर्वांना मेसेज वगैरे करून त्यांना सर्व व्यवस्था त्यानेच केली सर्व, म्हणजे सर्वांना बोलवण्याची.
थांबा रे.
आणि
सगळ्यात पहिले तालावर सांगितलं त्याला.
आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मी सूत्रसंचालन फर्स्ट टाइम केलंय, काही चुकलं असेल तर.
छान छान छान.
आणि दीपकचं स्वागत आम्ही सर्व मिळून करतो.
संध्याकाळी सागर.
ये रे.
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट. देऊन येतो मला एक थोडं म्हणून जातो माझ्या याच्यामध्ये.
म्हणा.
चालेल चालेल. थोडा आला की थोडा आला की गोया म्हणतो तो विषय तो.
अरे जिल्हा जळगाव जामनेर तालुक्यात गाव शेंदुर्णी आहे प्रख्यात, तेथे नांदतो कडू बासंत. एकदा धावड तेथे नांदतो कडू बासंत, त्याच्या कर्माची हित पुढे ऐका हकीकत. कशा करता पंढरी जात याला इठो बघाव शेंदुर्णीत, कशा करता पंढरी जात याला इठो बघाव शेंदुर्णीत.
धन्यवाद.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजेला होई जीव हळवारे, जे झाले गेले विसरून सारे. हा वेडा बरा सांगे अरे अंगणी पुन्हा काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. काकडे नाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.